हाय हॅलो, कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस हा आहे, हा मस्त छान असा गारवांचा दिवस आहे. आणि म्हणजे व्हिडिओ करायचा म्हणून मोबाईल हातात घेतलेला नव्हता, पण वातावरण इतकं सुंदर झालेलं होतं आणि पुण्याचं वातावरण आहे हे. मी तुम्हाला आता जिथे गावाला गेलेले होते तर मी सांगितलं नव्हतं की मी नक्की कुठे जाते. मी सांगितलं होतं की ज्यांना कुणाला जर एरिया ओळखीचा वाटत असेल तर त्यांनी सांगा, पण कुणाचा रिप्लाय नाही आला. सो मीच सांगते तुम्हाला की मी पुण्यात होते आणि सगळे पुण्याचे व्हिडिओ आहेत जे 2-3 आता आलेले आहेत. सो टेरेसवरती गेलो होतो असंच सहज. पाऊस छान पडला, एकदम मुसळधार पाऊस पडला आणि खूप छान असा व्ह्यू झालेला होता. तर सहज हा व्ह्यू पाहण्यासाठी वरती गेले होते आणि वरचा जो व्ह्यू होता हा मला खरंच व्हिडिओमध्ये घेण्यासारखा वाटला आणि त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, एक छोटासा व्हिडिओ करूयात, कारण याच्यानंतरही एक होता प्लॅन. सो म्हटलं की तुमच्यासोबत हे सगळं शेअर करावं. आणि छान सुंदर असं गार वातावरण झालेलं होतं, सगळीकडे छान अशी झाडं दिसत होते आणि सगळं असं ओलचिंब झालं दिसत होतं. आणि मग आम्ही सगळेच वरती आलेलो होतो. मुलं छान त्यांचा त्यांचा मस्त एन्जॉय करत होते, खेळत होते, नाचत होते. छान असं वातावरण झालेलं होतं. आणि वरती आई, बहीण, मी, पप्पा आम्ही सगळेच वरती बसलेलो होतो. सो चहा घेत घेत हा गारवाचा आनंद आम्ही सगळ्यांनी घेतला. आणि मध्ये बहीण बसलेली आहे, बहिणीच्या मागे जी आहे ती आई आहे. आणि रक्षाबंधनाचा व्हिडिओ पण मी केलेला आहे पुण्यात जिथे मी रक्षाबंधनला आलेली होते. तर आम्ही रक्षाबंधन कसं केलं तर हाही व्हिडिओ मी टाकलेला आहे. सो तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही नक्कीच रक्षाबंधनचा व्हिडिओ पण पाहू शकता. आणि काय काय केलं होतं आम्ही रक्षाबंधनाला, कसं सेलिब्रेट केलेलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच चेकआउट करू शकता. आणि त्यानंतर मग प्लॅन झाला बाहेर जाण्याचा. आणि बाहेर जाऊन मग आम्ही एक छोटंसं पार्टी किंवा एक छोटंसं आपण जाण्याच्या आधी एक बाहेर जाऊन नाश्ता वगैरे करू किंवा काहीतरी खाऊ असा प्लॅन झाला. सो मग बहीण भाऊ आम्ही सगळेच बाहेर गेलो आणि रस्त्यावर एक शॉप लागला आम्हाला. तर शॉपवर काही आम्हाला वस्तू घ्यायच्या होत्या आणि त्याच्यामुळे मग आम्ही तिथे थांबलो पहिल्यांदा. तिथे थांबून मग नंतर आम्हाला ज्या काही वस्तू घ्यायच्या होत्या, काही आम्हाला मुलांसाठी आमच्यासाठी काही वस्तू घ्यायच्या होत्या, काही गिफ्ट्स वगैरे घ्यायचे होते. सो आम्ही तिथे सगळं घेतलं आणि छान असे गिफ्ट्स होते तिथे. म्हणजे सगळ्याच वस्तू होत्या, जनरली आपल्याला हव्या त्या सगळ्याच वस्तू तिथे होत्या. आणि मग आम्ही तिथे गेलो, तिथे छान अशा वस्तू घेतल्या. आणि त्यानंतर मग ठरलं आमचं की आपण चायनीज खायचं. तर श्रावण असल्यामुळे नॉनव्हेज वगैरे सगळं बंदच होतं, पण मग व्हेज खायचं ठरलं. आणि मुलांचं चालू होतं की मोमोज खायचे आहेत मुलांना. आणि थोडंफार चहा मिवा म्हणजे घरीही 4, 4:30, 5च्या दरम्यान थोडं झालेलं होतं, चहा वगैरे झालेला होता. सो इतकी भूक कोणाला नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला आमच्या आमच्या घरी निघायचं होतं, बहिणीला तिच्या घरी आणि मला माझ्या घरी जायचं होतं. सो मग त्यामुळे एक छोटंसं जाऊन काहीतरी नाश्ता पाणी बाहेर करू असं झालेलं होतं आणि मुलांना आईस्क्रीम वगैरेही खायचं होतं. सो मग आम्ही ह्या तिथेच आम्ही चायनीज सेंटरला गेलो आणि तिथे मग आम्ही व्हेज चायनीज सगळ्यांनी ऑर्डर केलं आणि मुलांनी मुलांसाठी मोमोज ऑर्डर केलं. गरम गरम छान असं गारठ्यामध्ये आम्ही मोमोज खाल्लं, त्याच्यानंतर चायनीज खाल्लं आणि छान असं जेवण झालं बाहेर.
एकदम हेवी नाही, पण असं छान असं आपलं नाईट डिनर जो आपण म्हणतो तो झाला आमचा. आणि छान गप्पाही झाल्या, छान गप्पाही रमल्या सगळ्यांच्या. आणि मग गप्पा मारता मारता मग मुलांना आईस्क्रीम खावंसं वाटलं. ॲक्च्युली खूप गार वातावरण होतं, पाऊस पडलेला होता, पण मुलं ऐकत नाहीत, कारण आईस्क्रीम पार्लर पण तिथे शेजारीच होतं. तर असा हा दिवसभराचा नाही पण संध्याकाळचा 4 नंतरचा हा व्हिडिओ होता. जसं की मी तुम्हाला सांगितलं की पाऊस पडल्यानंतर मला तो व्हिडिओ शूट करावासा वाटला आणि तो मी तुमच्यासोबत शूट केला. सो आता हे सगळं झालेलं होतं आमचं, इथे सगळं खाणं वगैरे झालेलं होतं, गप्पा वगैरे झालेल्या होत्या. सो आता आम्ही आईस्क्रीम पार्लरकडे जातो आणि आईस्क्रीम पार्लरला मग ज्याला जशी हवी त्याने तशी आईस्क्रीम घेतली. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा.